कर्जतमध्ये जिल्हा बँकेच्या नवनिर्वाचित संचालकाचं उत्साहाच्या वातावरणात स्वागत करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या हितासाठी आपण उमेदवारी केल्याचं मीनाताई साळुंके यांनी प्रतिक्रियेद्वारे सांगितलंय.
अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेच्या निवडणुकीमध्ये तो विजय संपादन झाला, त्याचं प्रमुख श्रेय आदरणीय माजी मंत्री नामदार बाळासाहेब थोरात आणि माजी मंत्री आमदार मधुकरराव पिचड साहेब यांना आम्ही देतो. आम्ही जे पंचायत समितीत असताना माझ्या पत्नीने जे प्रामाणिकपणे या कर्जत तालुक्यात जे काम केलं, त्या कामाचं फळ पक्षाशी असणारी निष्ठा, आदरणीय नामदार थोरात साहेबांची असणारी निष्ठा, या निष्ठेचं फळ म्हणून त्यांनी जिल्हा बँकेला पत्नीला तिकीट दिलं. त्यांनी घेतलेले कष्ट, आमचा प्रामाणिकपणा आणि आमच्या कार्यकर्त्यांनी घेतलेले कष्ट याच्यामुळं कालचं यश हे आम्हाला मिळालेलं आहे.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक निवडणूक प्रक्रियेमध्ये सगळ्यांच्या सहकार्याने आणि आशीर्वादानं मी या ठिकाणी विजय मिळवला, त्याबद्दल जिल्ह्यातील जनतेचे मनापासून आभार मानते आणि मी तालुक्यातील जनतेचे सुद्धा मनापासून आभार मानते. आदरणीय माजी महसूल मंत्री नामदार थोरात साहेब यांच्या विश्वासानं लढाई आम्ही जिंकलेली आहे. त्यांनी दाखवलेला विश्वास सार्थ ठरवण्यासाठी येथून पुढच्या भविष्यकाळामध्ये मी सर्वसामान्य जनतेची प्रतिनिधी म्हणून उत्तम प्रकारे काम करू इच्छिते आणि सर्वांच्या आशीर्वादानं मी ते करू शकेल अशी माझी मनीषा आहे. सगळ्यांचा स्नेह.